आपण पाहत आहात लक्षवेध News Network. अचूक वेळ, अचूक बातमी.
आज आपण आलेलो आहोत अंतरवाली सराटी येथे. मनोजदादा जरांगे पाटलांना अ, अक्षरशः हे व्यक्ती अंध आहेत, अ, परंतु ते भेटण्यासाठी आलेले आहेत. आपण त्यांची काय प्रतिक्रिया ती जाणून घेऊ. काय सांगा, आपलं नाव सांगा आणि कशासाठी आला सांगा.
काय माझं नाव विजय संदीपान भोसले, ख राहणार खंडाळी, दत्तनगर, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
अ,
मला एक पहिल्या पण जरांगे पाटला हे असल्यामुळे मी आलो या.
अंध आहात हे दादांना समजलं का आणि त्यांनी काय त्याच्यावरती काय अ, म्हणजे काय
हो, सांगितलं की मी मी अंध असून मी इथं आलोय. मला फक्त आरक्षणाचा लढा घ्यायचा आहे, त्यामुळं आलोय.
काय म्हणले दादा, काय म्हणले?
काय नाही, ओके, माहिती ठीक, म्हणजे करू करून टाकू.
हं, बोला.
मी श्री रणजित सिंह शिवाजीराव कदम पाटील, मुक्काम पोस्ट खंडाळी, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथील आहे. माळशिरस तालुका साक मराठा आरक्षण साखळी उपोषण करता, आमरण उपोषण करता मी माननीय मनोजदादा जरांगे पाटील यांची कुठेही सभा असो, मिटिंग असो, त्या मिटिंगला हजर असणारा कार्यकर्ता आहे. मी अपंग आहे, माझं लग्न नाही, परंतु गरजवंत मराठा समाजासाठी आणि बहुजन समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील लढतात. म्हणून मनोजदादा जरांगे पाटलांच्या पाठीशी माझ्या जीवात जीवमान असेपर्यंत मी मनोजदादांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहणार. सर्वांना मानाचा जय शिवराय.
मी विनायक धोंडीबा गोडके, राहणार कोरफळे, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. आज आम्ही अंतरवाली सराटी या ठिकाणी सन्माननीय मनोजदादांनी मीटिंग कॉल केली होती की पश्चिम महाराष्ट्रातला दुसरा जो दौरा आहे, दुसरा टप्पा सोलापूरपासून त्या ठिकाणी सुरुवात होतोय आणि नाशिकला त्या ठिकाणी बंद होतोय, म्हणजे समारोप होतोय. तर माझी आपली विनंती आहे, मराठा आपल्या सोलापूर जिल्ह्यातल्या सर्व मराठा बांधवांना अशी विनंती आहे की सोलापूरची जी सुरुवात आहे, न भूतो न भविष्य, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी अनेक दौरे दादांनी केले, परंतु सगळ्यात वेगळा आणि आगळा जास्त संख्येनं बहुसंख्येनं मराठा मावळा त्या ठिकाणी निश्चितपणाने येईल. आणि माझ्या तमाम हिंदू बांधवांना, मराठा बांधवांना मी विनंती करतोय की कृपया आपण सोलापूरला सात तारखेला निश्चित यायचं आहे की जेणेकरून दादांची मान उंचच राहिली पाहिजे आणि शेवटपर्यंत ज्या ज्या वेळेस मनोजदादा जरांगे पाटील आपल्याला आदेश देतील त्या आदेशाचं पालन करून प्रत्येक त्यांच्या लढ्यामध्ये अग्रक्रमानं सोलापूर जिल्ह्यातला प्रत्येक मराठा सैनिक सहभागी होईल एवढी अपेक्षा आशा.
पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.